हर एक स्त्रीचे हृदय एका खास गोष्टीच्या प्रेमात पडतं. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजेच दागिना. सुप्रसिद्ध सराफ औरंगाबादकर यांनी हाच दागिना मोठ्या विश्वासाने, परंपरेने, कलेने, आधुनिकतेची जोड देऊन गेल्या एकशे अठ्याहत्तर वर्षापासून जपला आहे. गेल्या वीस वर्षाप्रमाणेच यावर्षी देखील औरंगाबादकर सराफ घेऊन आले आहेत खास मोत्याच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. मराठमोळे मोत्याचे दागिने जसे मोत्याचे तन्मणी, चिंचपेटी, लफ्फा, मोत्याचे पेंड, राणीहार, तोडे, जुब्बेवेल, नथ व इतर पारंपरिक मोत्याच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन व विक्री. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. स्थळ हॉटेल ऐश्वर्या, सरस्वती चौक, सोलापूर येथे आयोजित केलेला आहे. ह्या भव्य प्रदर्शनामध्ये तुम्ही या, तुम्हासाठी व तुमच्या प्रियजनांसाठी भरभरून खरेदी करा.